नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर आपण आज एका कच्चा नकाशा या विषयावर बोलणार आहोत. तर कच्चा नकाशा हा कधी दिला जातो, कच्चा नकाशा म्हणजे काय, कच्चा नकाशा हा कोणावर बंधनकारक असतो आणि कच्चा नकाशा हा पुराव्यात कधी वाचला जातो. तर मित्रांनो, दिवाणी कोर्टामध्ये विविध प्रकारचे दावे दाखल होतात. मग ते दावे वाटपाचे असू दे, ते दावे रस्त्याचे असू दे, हद्दी खुनाबाबत असू दे, म्हणजे विविध प्रकारचे जे दिवाणी कोर्टामध्ये दावे दाखल होतात ते दावे दाखल होत असताना त्या दाव्यामध्ये आपण एक दाव्याच्या ड्राफ्ट सोबत म्हणजेच प्लिडिंग सोबत जो दाव्याचा दस्त केलेला असतो त्या दस्तासोबत तिथली जी काही आपण ज्या संदर्भात दावा दाखल करतोय त्या ठिकाणची वस्तुस्थिती दर्शवणारा आपण एक कच्चा नकाशा त्या दाव्यासोबत दाखल करत असतो. त्या कच्च्या नकाशामध्ये, कच्चा नकाशा म्हणजे काय, तर त्या कच्च्या नकाशामध्ये सदर जी वाद मिळकत आहे, जे प्रॉपर्टी आहे, विहीर आहे, रस्ता आहे, हद्दी खुणा असो, त्याबाबतची सविस्तर माहिती आपण त्या कच्च्या नकाशामध्ये वर्णन केलेली असते, कच्च्या कच्च्या नकाशामध्ये दर्शवलेले असते. तर मित्रांनो, कच्चा नकाशा म्हणजे की कच्च्या नकाशामध्ये त्या प्लिडिंगमध्ये लिहिलेली जी संपूर्ण माहिती आहे ती दर्शविणे. तर कच्चा नकाशा हा कोणावर बंधनकारक असतो आणि कच्चा नकाशा हा कोण दाखल करू शकतो? तर मित्रांनो, कच्चा नकाशा हा जो वादी आहे, दिवाणी दाव्यामधील जो वादी आहे आणि तो वादी जो दावा दाखल करतोय, दाखल करत असताना त्या दाव्याच्या दस्तामध्ये ज्यांनी जो मजकूर लिहिलाय, ज्या वादाबाबत मजकूर लिहिलाय, विहिरीच्या वादाबाबत असो, रस्त्याच्या वादाबाबत असो अथवा हद्दी खुणाच्या वादा वादाबाबत असो, ती संपूर्ण परिस्थिती आपण त्या कच्च्या नकाशामध्ये रेखाटलेली असते. आणि ती रेखाटलेली कच्च्या नकाशामधील जी काही परिस्थिती आहे, जर तो वादीने दाखल केला असेल तो तर तो नकाशा वादीवर बंधनकारक असतो आणि वादीसोबतच तो कच्चा नकाशा प्रतिवादी देखील दाखल करू शकतो. म्हणजे त्या प्रतिवादी जो दाखल केलेला दावा आहे, नोटीस लागल्यानंतर त्याच्या लिमिटेशनमध्ये तो त्या नो दाखल केलेल्या दाव्याला कैफियत देतो, म्हणजे त्याचं म्हणणं देतो, तर त्या म्हणण्यासोबत त्या कच्चा नकाशा दाखल करू शकतो. तर मित्रांनो, कच्चा नकाशा हा वादी आणि प्रतिवादी देखील दाखल करू शकतो. आता आपण कच्चा नकाशाबाबत, कच्चा नकाशा कोणावर बंधनकारक आहे ह्याबाबत पण पाहिलं. तर कच्चा नकाशा हा पुराव्यात कधी वाचला जातो? तर मित्रांनो, आपण जर कच्चा नकाशा आपल्या दाव्यासोबत दाव्यात दाखल केलेला असेल आणि त्या दाव्यामध्ये दाखल केल्यानंतर तो कच्चा नकाशा रेखाटत असताना आपल्याकडून काही चुका झाल्या असतील अथवा वस्तुस्थिती विसंगत तो कच्चा नकाशा असेल असं जर प्रतिवादीला वाटलं तर प्रतिवादीनं त्या कच्च्या नकाशाविषयी आपल्या पुराव्यामध्ये म्हणजे आपल्या क्रॉसमध्ये म्हणजे उलट तपासामध्ये जर प्रश्न विचारले तर तो कच्चा नकाशा हा पुराव्यामध्ये वाचला जातो. तो कच्चा नकाशा हा पुराव्यात वाचण्यासाठी ज्या वेळेस वादीचा उलट तपास चालू असतो कोर्टामध्ये, उलट तपास म्हणजे विरोध पार्टीचा वकील ज्या वेळेस वादीला प्रश्न विचारतो आणि प्रश्न विचारत असताना आपण वादीने दाखल केलेला जो कच्चा नकाशा आहे तो कच्चा नकाशा दाखवत प्रतिवादीचे वकील त्यावर जर प्रश्न विचारले की बाबा हा कच्चा नकाशा तुम्ही दाखल केलेला आहे व तुम्हाला मान्य व कबूल आहे का, किंवा वादी अथवा प्रतिवादी या दोघांना जर तो कच्चा नकाशा मान्य व कबूल असेल म्हणजे ॲडमिट असेल तर तो कच्चा नकाशा हा पुराव्यात वाचला जातो. तर मित्रांनो, आज आपण कच्चा नकाशाबाबत सविस्तर माहिती घेतलेली आहे. त्यासोबतच आप-, आ-, अनेक असे कायदेविषयक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला अद्याप जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.